बातमीपत्रात आता पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार पलटवार केला आहे. विधानसभा निवडणुकीत माझा पराभव झाला, पण मी खचलो नाही. मला माझ्या पहिल्या नाही तर शेवटच्या निवडणुकीत जज करा, असे ते म्हणालेत. अमित ठाकरे यांनी माहीम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यात त्यांना पराभव स्वीकारावा लागला. या पराभवानंतर अजित पवार यांनी राज ठाकरे यांच्यावर निशाणा साधला होता. लोकसभा निवडणुकीत आमचा पराभव झाला. आमची एकच जागा निवडून आली. आम्ही काहीही बोललो नाही. त्यानंतर आम्ही काम करत राहिलो. विधानसभेला त्याचे फळ मिळाले. जनतेने आम्हाला निवडून दिले, पण तुम्हाला तुमचा मुलगाही निवडून आणता आला नाही, त्यामुळे आम्हाला काय बोलता, असे ते म्हणाले होते. अजित पवार यांच्या या टीकेला अमित यांनी सडेतोड प्रत्युत्तर दिले. ते म्हणाले, अजित पवारांना प्रत्युत्तर देण्यास मी अजून खूप लहान आहे. राज ठाकरेच त्यांना उत्तर देतील. पण एक सांगतो, मी निवडणुकीत हरलो तरी खचलो नाही. या निवडणुकीत मला खूप काही शिकता आले. मला इतर गोष्टींचा फरक पडत नाही. मला माझ्या पहिल्या निवडणुकीत नाही तर शेवटच्या निवडणुकीत जज करा. मनसे हा ग्राउंड लेव्हलवर काम करणारा पक्ष आहे. कुठेही एखादा विषय सुटला नाही तर तो राजसाहेबांकडे येतो. त्यानंतर तो विषय मार्गी लागतो. प्रत्येक पक्षाला यश हवे असते. आमच्याही आयुष्यात ते येईल. आम्हीही सत्तेत बसू. राज ठाकरे हे राजकारणातील विराट कोहली व रोहित शर्मा आहेत. एवढेच नव्हे तर सचिन तेंडुलकर यांच्यासारखे कोणता बॉल कसा खेळायचा हे त्यांना माहीत आहे. मीही त्यांच्याकडूनच शिकत आहे. मुस्लिम समाजाने आपल्याला मतदान केले समजून भाजपने आपली छाती फुगवू नये, असा टोला काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी दिल्ली निकालावरून लगावला आहे. मुस्लिम समाज कधीच भाजपाला मतदान करत नाही. मुस्लिम समाजाने स्वतःचा आणि कुटुंबाचा जीव वाचावा म्हणून हे केले. नितीन राऊत पुढे बोलताना म्हणाले की मी काल दिल्लीत होतो. सरकारी जमिनीवर अतिक्रमण करत झोपड्या टाकण्यात आल्या. मुस्लिम समाजाच्या मोठ्या प्रमाणात अशा झोपडपट्ट्या आहेत. या लोकांना पैसे दिले गेले. पोलिसांनी त्यांना मारहाण केली. त्यांना घरे पाडण्याची धमकी देण्यात आली. नितीन राऊत म्हणाले की मुस्लिम समाज हा भाजपाला कधीच मतदान करत नाही आणि करणारही नाही. भाजपने खरे काय आहे ते सांगितले पाहिजे. त्यांनी जे केले ते स्वतःचा जीव आणि कुटुंब वाचवण्यासाठी केले आहे. नितीन राऊत म्हणाले की टाळी ही एका हाताने वाजत नसते. आपण ज्याला आघाडी म्हणतो त्यात दोन्ही पक्षाने समन्वय साधायचा असतो. पण केजरीवाल आणि आमचे दोघांचेही चुकले असेल, पण आता जे झाले ते झाले. यानंतर ते घडू नये यासाठी काळजी घेतली पाहिजे. गेल्या निवडणुकीत आम्हाला 4% मतदान पडले होते. आता 6% मतदान पडले. यामुळे आम्ही लोकांमध्ये जात आहोत. पुढच्या निवडणुकीसाठी आम्ही तयारी करणार आहोत. नितीन राऊत म्हणाले की काँग्रेस आणि आप हे दोन पक्ष वेगळे लढल्याने दिल्लीत भाजपाचा विजय झाला. भाजपवाल्यांनी सत्ता खेचून नेली.
तिथे पैसे वाटले, दबावतंत्र वापरले, गुन्हेगारांना मैदानात उतरवत भाजपने सत्ता मिळवली. भाजपचे नेते लोकशाहीला आणि संविधानाला मानतात का? जे महाराष्ट्रात घडले ते तिथे घडले नसेल का? निवडणूक आयोग आणि भाजप हातात हात घेऊन चालत आहेत, असा आरोपही त्यांनी यावेळी केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी इंडिया आघाडीतील घटक पक्षांच्या इगोमुळे भाजपाचा विजय झाल्याचा दावा केला आहे. 15हून अधिक ठिकाणी भाजपच्या विजयी उमेदवारांचे मताधिक्य तिसऱ्या क्रमांकाच्या उमेदवाराने मिळवलेल्या मतापेक्षा खूप कमी आहे. ही सर्व आकडेवारी बघितली असता इंडिया आघाडी असती तर भाजपा 20 जागांच्या वर देखील गेली नसती, असे ते म्हणालेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी आम आदमी पक्षाचा दारुण पराभव झाला. एवढेच नाही तर आमचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांच्यासह त्यांचे निकटवर्तीय मनीष सिसोदिया यांना पराभवाची चव चाखावी लागली. याउलट भाजपचा दैदिप्यमान विजय झाला. या पार्श्वभूमीवर रोहित पवार यांनी भाजपचे अभिनंदन करत इंडिया आघाडीला घरचा आहेर दिला आहे. रोहित पवार आपल्या एका ट्विटमध्ये म्हणाले, दिल्ली विधानसभा निवडणुकीत विजय मिळाल्याबद्दल भाजपचे अभिनंदन. 15हून अधिक ठिकाणी भाजपच्या विजयी उमेदवारांचे मताधिक्य तिसऱ्या क्रमांकाच्या उमेदवाराने मिळवलेल्या मतापेक्षा खूप कमी आहे. ही सर्व आकडेवारी बघितली असता इंडिया आघाडी असती तर भाजपा 20 जागांच्या वर देखील गेली नसती. दिल्लीत निवडणुकीत आम आदमी पक्षाच्या नेतृत्वात सरकार स्थापन व्हावे ही माझी व्यक्तिगत भावना होती. उचित अनुचित अशा सर्व मार्गाचा वापर करून निवडणुका लढवणाऱ्या भाजपसारख्या महाशक्ती विरोधात लढताना समान विचारधारा असलेल्या पक्षांनी एक दोन पाऊल मागेपुढे घेण्याची गरज होती. परंतु दुर्दैवाने इंडिया आघाडीतील पक्षांनी आपापले इगो बाजूला सारले नाहीत. परिणामी अशक्य असणारी विजयश्री भाजपाने खेचून आणली. ही बाब ट्रॅडिशनल पद्धतीने लढणाऱ्या सर्व नेत्यांनी लक्षात घ्यायला हवी, असे रोहित पवार यांनी म्हटले आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आता आपल्या आंदोलनाची दिशा काहीशी बदलली आहे. त्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर येत्या 15 तारखेपासून आंतरवाली सराटीत साखळी उपोषण सुरू करण्यासह मुंबई या राज्याच्या राजधानीतही आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्या या भूमिकेमुळे राज्याचं राजकारण चांगलंच तापण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे यांनी शनिवारी सकाळी पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी आपल्या आंदोलनाची पुढील दिशा स्पष्ट केली. ते म्हणाले, मी उपोषण सोडून 12-13 दिवस झाले, पण सरकारने अद्याप एकाही आश्वासनाची पूर्तता केली नाही. उपोषण सोडवताना आश्वासनं द्यायची आणि त्यानंतर त्याकडे दुर्लक्ष करायचं असं सरकार करत आहे. त्यामुळे आम्ही येत्या 15 तारखेपासून आंतरवाली सराटीत बेमुदत साखळी उपोषण सुरू करणार आहोत. त्यानंतर त्याचे लोण राज्यभर पसरले. आमचे कार्यकर्ते मुंबईतही आंदोलन करतील. त्यासाठी आझाद मैदान आणि शिवाजी पार्कच्या जागेची पाहणी केली जाणार आहे.
सरकारने माझं उपोषण सोडवण्यासाठी आमदार सुरेश धस यांच्यामार्फत मध्यस्थी केली. त्यात त्यांनी शिंदे समितीला मुदतवाढ देणं, दस्तऐवज अभ्यासासाठी अभ्यासकांची नियुक्ती करणं, गॅझेट लागू करणं, SCBCच्या विषयावर योग्य तो निर्णय घेणं आदी 506 मागण्या तत्काळ सोडवण्याचं आश्वासन त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धस यांच्यामार्फत दिलं होतं. पण 12-13 दिवस लोटले तरी यापैकी एकही मागणी अद्याप पूर्ण झाली नाही. राज्य मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत आमच्या मागण्यांवर काहीही झालं नाही. आता होणाऱ्या दुसऱ्या कॅबिनेटमध्ये काय होईल हे मला माहीत नाही, पण आम्ही आमच्या मागण्यांसाठी आता रस्त्यावरची लढाई लढण्याचा निर्णय घेतलाय. पण त्यापूर्वी आंतरवाली सराटीत साखळी उपोषण सुरू केलं जाईल. राज्यातील गावोगावी हे आंदोलन सुरू होईल. शांततेचं आंदोलन काय असतं हे यावेळी मुख्यमंत्र्यांना पाहायला मिळेल, असा इशाराही मनोज जरांगे यांनी यावेळी दिला. जयंत पाटील हे टप्प्यात आणून काम करत असतात, पण त्यांचा टप्प्यात आणून आम्ही कार्यक्रम करत आहे, असं भाजपचे नेते गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय. पडळकर यांच्या वक्तव्याची चर्चा होण्याचं कारणही तसंच आहे. राजकीय वर्तुळात शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे भाजपच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला धक्का बसणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान गोपीचंद पडळकर पुढे बोलताना म्हणाले की जयंत पाटील कपटी आणि नीच माणूस म्हणून ते कधी समाधानी नसतात. मी जत मतदारसंघातून निवडून येऊ नये यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले, पण जतच्या लोकांना कळतंय कोणाला घरी घालवायचं, तुम्ही सांगायची गरज नाही, असं त्यांनी कवठे महांकाळमध्ये बहुजन समाजातर्फे आयोजित सत्कार सोहळ्यात बोलताना म्हटलंय. गोपीचंद पडळकर म्हणाले की मी विधान परिषदेचा आमदार झालो त्यावेळी मला विरोध केला. निवडणुकीच्या वेळी राष्ट्रवादीच्या आमदारांनी मला विरोध करत आक्षेप घेतला. तुम्ही खोटी माहिती दिली आहे, अर्ज बाद करा, असं जयंत पाटील यांनी सांगितलं. भाजपचे ज्येष्ठ नेते तथा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी पुढील आठवड्यात सांगलीच्या दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात ते राजाराम बापू शिक्षण आणि उद्योग समूहाला भेट देणार आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात रंगली आहे. आप सरकारच्या काळात जे घोटाळे झाले, त्यांच्यावर जे आरोप झाले त्या प्रकरणात केजरीवाल आणि त्यांचे सहकारी जेलमध्ये गेले. ते आरोप लोकांना पटले म्हणून जनतेने त्यांना पराभूत केलं, असं भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. प्रवीण दरेकर पुढे बोलताना म्हणाले की जनतेला गृहीत धरणं आम आदमी पक्षाला महागात पडलं. त्यांना वाटत होतं की फक्त आम्हीच आहोत, तर भाजपने गांभीर्यानं निवडणूक लढवत 50% मतं घेण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यामुळे दिल्लीतील जनतेने त्यांना नाकारलं.
दिल्लीतील नौटंकीला लोक कंटाळले होते. पराभवाचं विश्लेषण करायचं असेल तर अरविंद केजरीवाल यांनी जो भ्रष्टाचाराच्या विरोधात आव आणला होता की केवळ आम्हीच प्रतिभासंपन्न आणि अख्खं जग भ्रष्टाचारी, हा भ्रमाचा भोपळा जनतेनं फोडला आहे. लोकांना समजलं केजरीवाल आणि त्यांचे नेते जसे स्वतःला दाखवतात तसं ते नाहीयेत. हे त्यांच्या जेलवारी आणि त्यांच्यावर झालेल्या आरोपांमधून जनतेला समजलं. यामुळे मतदारांमध्ये त्यांच्या विरोधात रोष होता, जो मतदान रूपी बाहेर पडला. प्रवीण दरेकर म्हणाले की दिल्लीत भाजपनं जनतेला जी चांगली आश्वासन दिली ती लोकांना आवडली. यात SC, ST वर्गांना आर्थिक मदतीचा विषय, महिलांना मासिक मदत करण्याच्या घोषणेमुळे मतदार प्रभावित झाले. केजरीवाल यांच्या देखाव्याला न भुलता जनतेने विकासाला प्राधान्य दिलं. केंद्र सरकारच्या सहाय्याने दिल्लीचा चांगला विकास होऊ शकेल हे लक्षात आल्यानं मतदार भाजपच्या बाजूने उभा राहिला. एका मौलवीने ऑन कॅमेरा सांगितलं की ही लोकं भाजपची भीती दाखवत मतदान मागत होते, ते लोकांना आवडलं नाही. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात पाहिलं पाहिजे. ते अजूनही राष्ट्रीय पातळीवरील नेते झालेले नाहीत. राहुल गांधी हे देशातील नेते आहेत. कोण निवडणूक जिंकतो यावर नेतृत्व ठरत नाही. बोगस मतदानाच्या माध्यमातून ते नेते झालेत. त्यामुळे फडणवीस हे बोगस नेते असल्याचा आरोप उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. फडणवीस यांनी राहुल गांधी यांच्यावर केलेल्या टीकेला संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिले. इतकंच नाही, दिल्ली विधानसभा निवडणुकीत देखील महाराष्ट्र पॅटर्न राबवला गेला असल्याचा आरोप देखील संजय राऊत यांनी केलाय. महाराष्ट्रात नवीन मतदारांच्या संख्येवरून काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी भाजपवर टीका केली होती. यात वाढलेल्या सर्व मतदारांनी भाजपलाच मतदान कसं केलं असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला होता. त्याला प्रत्युत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांच्यावर निशाणा साधला होता. त्यावरून आता संजय राऊत यांनी पलटवार केलाय. फडणवीस यांना राष्ट्रीय नेतृत्व करण्याची इच्छा असेल, मात्र जोपर्यंत अमित शहा आहेत तोपर्यंत त्यांना तशी संधी मिळणार नाही, असा खोचक शब्दात राऊत यांनी फडणवीसांवर टीका केली आहे. महाराष्ट्रात 29 लाख मतदारांचे काय होणार याबाबत मी कालच वक्तव्य केलं होतं. यातील काही मतदार हे बिहारमध्ये स्थलांतरित होतील, तर त्यातील काही दिल्लीत देखील आले होते. माझ्या कार्यकाळात दिल्ली काबीज करण्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न असेल, त्यामुळे त्यांच्याकडून दिल्लीत सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. मात्र आम आदमी पक्ष आणि काँग्रेस यांचे मनोमिलन झालं असतं तर चांगलं झालं असतं, अशी खदखद देखील त्यांनी व्यक्त केली. दोघांनी एकत्र निवडणुकीला सामोरं गेलं असतं तर चित्र वेगळं राहिलं असतं, असा दावा देखील संजय राऊत यांनी केलाय.
भारतीय परराष्ट्र मंत्रालयाचे अधिकृत प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी सांगितलं की, बांगलादेशचे कार्यवाहक उच्चायुक्त मोहम्मद नुरुल इस्लाम यांना शुक्रवारी सायंकाळी साऊथ ब्लॉक इथं बोलावण्यात आलं. त्यांनी शेख हसीना यांचं विधान वैयक्तिक असल्याचं सांगितलं आणि ते भारताशी जोडणं योग्य नाही असं म्हटलं. परराष्ट्र मंत्रालयाने निवेदनात म्हटलंय की, मोहम्मद नुरुल यांना सांगण्यात आलं की भारत बांगलादेशशी चांगले संबंध इच्छितो, जे अलीकडच्या उच्चस्तरीय बैठकांमध्ये अनेक वेळा पुन्हा सांगितलं गेलंय. पण बांगलादेशी अधिकारी भारताविरुद्ध विधानं करत आहेत आणि अंतर्गत बाबींसाठी भारतावर आरोप करतायत. हे दुःखद आहे. बांगलादेशने आमच्यावर खोटे आरोप करणं थांबवावं. बांगलादेशच्या परराष्ट्र मंत्रालयाने 6 फेब्रुवारी रोजी एक निवेदन जारी करून भारतासमोर आपला निषेध व्यक्त केला होता. भारताला पदयुक्त माजी पंतप्रधान शेख हसीना यांना वक्तव्य करण्यापासून रोखण्याची मागणी बांगलादेशनं केली होती. युनुस सरकारने उच्चपदस्थ राजदूतांना बोलावून सांगितलं होतं की शेख हसीना भारतात राहून खोटी आणि बनावट विधानं करतायत. खरं तर 5 फेब्रुवारी रोजी आंदोलकांनी ढाका येथील शेख हसीना यांचे वडील आणि बांगलादेशचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान बंगबंधू यांच्या धनमोंडी 32 येथील निवासस्थानची तोडफोड केली. यानंतर हसीनांनी फेसबुकवर त्यांच्या समर्थकांना संबोधित केलं. इतिहास आपला बदला घेतो असं म्हणत हसीनाने हल्लेखोरांना इशारा दिला होता. 5 फेब्रुवारी रोजीच खुलनामध्ये शेख हसीनांचे चुलत भाऊ शेख सोहेल, शेख ज्वेल यांची घरं 2 बुलडोझरनं पाडण्यात आली. 6 फेब्रुवारी रोजी सकाळी शेख हसीना यांचं घर सुधा सदन देखील पेटवून देण्यात आलं. हिंसाचाराबद्दल शेख हसीना म्हणाल्या होत्या की, एखादी रचना नष्ट करता येते पण इतिहास पुसता येत नाही.